हॅलो फ्रेंड्स, संजीवनीची रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वांग्याचं भरीत, जे आपण भाजून न करता चिरून करणार आहोत. चला तर आपण याची रेसिपी पाहूयात. सर्वात प्रथम मी वांग, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, लसूण आणि मॅगी मसाला घेतला आहे. वांग छान आपण कट करून घ्यायचं आहे. मी वांग्याचे भरीत असंच करत असते, कारण की जर आपण भाजून केलं आणि किडकं निघलं तर एवढं आपलं भरीत करण्याचा प्लॅन फेल जाऊ शकतो. त्यापेक्षा चिरून केलं तर त्याच्यामध्ये किडा वगैरे निघण्याची शक्यता कमी असते. अशा छोट्या छोट्या खापा केल्या आहेत मी वांग्याच्या आणि खायला देखील टेस्टी लागतं, कारण की त्याची साल वाया जात नाही, तर ती आपण त्या भरितामध्येच ॲड केली जाते. त्यामुळे वांग्याचं भरीत खायला खूपच टेस्टी लागतं. मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. आपण त्याच्यामध्ये आता तेल टाकायचं आहे. जास्त तेल नाही टाकायचं, एक पळी टाकलं आहे. नंतर भाजत आले की पुन्हा तेल टाकू आपण. वांग्याचे काप केलेले टाकून द्यायचे याच्यामध्ये. छान हलवून घ्यायचं. झाकण ठेवून छान वाफेवर शिजू द्यायचं. छान मिक्स करायचं. पुन्हा मी पळीभर तेल टाकलं आहे आणि झाकण ठेवलं आहे. पुन्हा चेक करायचं आपण आपलं वांगे शिजलेत का नाही, कारण की प्रत्येक वेळेस हलवायचं म्हणजे सर्व बाजूने आपलं वांगं छानपैकी भाजलं जाईल. पुन्हा मी झाकण ठेवलं, शिजू दिलं आणि पुन्हा झाकण काढलं आहे. आपला तो वांग छानपैकी शिजलेला आहे, कारण की ते स्मॅश होतं आहे, म्हणजे परफेक्ट भरितासाठी रेडी झालेला आहे. पूर्ण स्मॅश करून घ्यायचं उन्हातल्याने, ते शिजल्यामुळं आपोआप स्मॅश होतं. असं भरीत खायला खूप छान लागतं, टेस्टी देखील लागतं. आपलं वांगं पूर्णपणे स्मॅश केलं आहे आपण. आता आपण कढई गरम करायला ठेवूया, त्याच्यामध्ये तेल टाकूया. जिरी, मोहरी, हिंग टाकला आहे मी, बारीक चिरलेली मिरची आणि लसूण टाकायचं आहे आणि छान फ्राय करून घ्यायचं. कढीपत्ता देखील टाकला आहे मी. आता कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा छान गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण हे वांगं टाकायचं आहे स्मॅश केलेलं. आणि मिक्स करून घ्यायचं. पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यातच मी मॅगी मसाल्याची एक पुडी टाकली आहे, लाल तिखट, हळद आणि मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर देखील टाकून घेऊया आपण आणि पुन्हा छान मिक्स करायचं. जेव्हा आपण वांगं भाजतो आणि ते किडकं निघतं तेव्हा आपल्याला दुसरं काही ऑप्शन नसतो बनवायला. मग त्यापेक्षा आपण जर असं भाजून केलं ना तर वांगं किडकं याची भीतीही राहणार नाही आणि करायला देखील सोपी पद्धत आहे आणि खायला देखील खूप टेस्टी लागतं. चला आपण आता सर्व करूया. हे आपण बनवलेलं वांग्याचं भरीत, चपाती, पापड, कांदा, कांद्याची पात, गाजर, बीट आणि मी मसाले भात केला होता तो. या सगळे जेवायला खूप छान बेत झाला आहे. तुम्हाला हे वांग्याचं भरीत कसं वाटलं मला नक्की सांगा आणि आवडलं असेल तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.